पकडले मी पोलीस स्टेशनला जाणार किंवा वारे मार्ग आता मला आता नेहरू मंडळ अध्यक्ष पप्पू मस्किन यांचा फोन आला होता की काही शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर नेरळ पोलीस स्टेशनला नेल येतात अजून काय कारवाई झाली कळलं नाही पण आपण निवेदन देऊन तुम्हाला मी आर पण निवेदन देणार आहे आमच्या शेतकऱ्यांचे पाठवा पण तुम्ही पण पाठवा की बाबा ह्या पर्पजचा पण तुम्ही ट्रॅक्टर अडवू नका अवकाळी पावसामुळे नुकसान झाले परत आता हे सीझन जर गेला तर शेतकऱ्याला वर्षभराला काहीच पीक नाही तर याच्यावर उपासमारी ती मिळेल सहानुभूतीपूर्वक शेतीच्या कामाचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आज ता ता में, में तरी घाबरतो की आम्ही ट्रॅक्टर नेऊ कोण बसे आता मग नांगर आता बैल जोड्या नाही आता मेकॅनी जम आता कोणी एवढं फार मोठं मोठ्या बैलाच्या नांगरावर कोण एवढं अवलंबून भले स्वतःचा ट्रॅक्टर नसला तरी भाड्याचा घेतो आणि मग तो काम करून घालतो त्यामुळे का अशी परिस्थिती होते तस आपण आपल्या थ्रू जर केलं ना कळतो बाबा अशा पद्धतीत हे तसच मी निवेदनामध्ये कळत बाबानं काही आता आणि आम्ही मी आज दुपारी किंवा भेट घेणार होती आज भेटला तरी लक्षात येत तिथं गेलेली असतं झालं निवेदन